नांदेड येथे राज्यस्तरीय बौद्ध वधूवर परिचय मेळावा संपन्न. बहुजन संघर्ष सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने संयोजक सुखदेव चिखलीकर यांच्यातर्फे गेल्या 22 वर्षापासून 211व्या मेळाव्याचे आजपर्यंत आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याचे उद्घाटक माजी महापौर सुधाकर पांढरे तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते दिगंबरराव ढोले होते. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य शेखर घुंगरवार, रमेश गोडबोले, सुरेश हटकर नगरसेवक, राहुल वाघमारे, विकी वाघमारे, संजय कवठेकर, संतोष हटकर, प्रभू सावंत सर, गणेश शिंगे कामगार नेते, प्रकाश येवले हमाजी उपायुक्त यांची प्रमुख उपस्थिती होती. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
मी संघरत्न प्रभाकर कंधारे, पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हाध्यक्ष नांदेड तथा आदित्य प्रॉपर्टी अँड डेव्हलपर्सचा मुख्य संचालक. आज दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी हॉटेल गणराज पॅलेसच्या बँकेट हॉलमध्ये आमचे मोठे बंधू, बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुखदेवदादा चिखलीकर यांनी प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्रामार्फत गेल्या 22 वर्षापासून बौद्ध वधूवरांच्या पालक मेळाव्यांचं आयोजन करत आलेले आहे आणि ते सातत्यपूर्ण ही कामगिरी करत आहेत. या मेळाव्याच्या अनुषंगानं गेल्या 22 वर्षापासून जे काही बौद्ध समाजातील मुलं मुली असतील त्यांना योग्य आणि हवं ते ठिकाण मिळवून देण्याचं काम ते गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. त्यांचा हा जो उपक्रम आहे हा खरोखरच वाखाणण्याजोगा आहे, स्तुत्य असा उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत आपल्या भाऊबंदकीत तर आपल्याला ओळखी असतातच, परंतु सबंध महाराष्ट्रभर, सबंध देशात जिथं कुठं आपले बौद्ध बांधव असतील त्या त्या ठिकाणी हा प्राची बौद्ध वधूवर सूचक मेळावा या माध्यमातून पोहोचवण्याचं काम सुखदेवदादांनी केलेलं आहे.
मी प्राचार्य डॉक्टर शेखर घुंगरवार, वसंतराव नाईक महाविद्यालय. आज राज्यस्तरीय बौद्धवर पालक परिचय महामेळावा घेण्यात आलेला आहे. या मेळाव्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे की मुलं आणि मुलांना त्यांच्या शैक्षणिक, त्यांच्या योग्यतेनुसार, त्यांच्या सर्व एकूण सर्व गोष्टी पाहता एकूणकांना पसंती करून स्टेजवर हे मुलांच्या पसंतीनुसार त्यांना त्यांची सोयरीक होणार, त्यांच्या पद्धतीने त्यांचा जोडीदार भेटणार. तर अशा पद्धतीचा हा सुंदर उपक्रम सुखदेव चिखलीकर यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी या मेळाव्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.